दसऱ्याच्या
बालपण देगा देवा यासाठीच म्हटलं जातं. तर आज आहे दसरा, चेहरा ठेवा हसरा, दुःख सारे विसरा, सोनं घ्या सोन्यासारखं राहावा. आज दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा. हे बघा, झेंडूची फुलं ही दसऱ्याला लागतातच. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सणांना नैसर्गिक निस नैसर्गिक गोष्टींची जोड दिली जाते आणि हे खरंच आहे. त्यामुळं अशा कोणकोणत्या गोष्टी दसऱ्याला तुम्ही निसर्गाशी संबंधित वापरता ते पण मला नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वप्रथम आणली जातात ती आपट्याची पानं आणि ती बाहेर ठेवली जातात, त्यांची यथाविध पूजा केली जाते, आरती केली जाते आणि मगच ती घरामध्ये आणली जातात आणि त्याच्यानंतर सुरू होतो सोनं वाटण्याचा कार्यक्रम. त्यामुळं आपल्या उत्सवाला, प्रत्येक उत्सवाला, प्रत्येक सणाला हिंदू संस्कृतीमध्ये एक परंपरा आहे, एक इतिहास आहे आणि त्याचीच आपण परंपरा चालवत असतो. हे बघा, लहान मुलांच्यामध्ये उत्साह तर खूप भरलेला असतो. आपण सुद्धा लहान असताना अशा पद्धतीनं घराघरात जाऊन दसऱ्याला सोनं वाटणे, संक्रांतीला तिळगुळ वाटणे करत असतो. मोठं झाल्यावर आपल्याला काय होतं काय माहीत, हे मात्र नक्की. हे बघा, ही बच्चे कंपनी प्रत्येक घराघरामध्ये जाऊन दसऱ्याच्या शुभेच्छा देऊन प्रत्येकाला सोनं वाटत होती. आपण सुद्धा आपल्या लहानपणी असं घर गल्लीमध्ये घरामध्ये जाऊन सोनं वाटत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि लहानपणी तुम्ही साजरे केलेले सण आणि आता मोठे झाल्यावर तुम्ही साजरे करत असणारे सण याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय ते पण मला नक्की कळवा. बच्चे कंपनी पूर्ण गल्लीमध्ये सण असल्यामुळे प्रत्येक घरामध्ये दसऱ्याचा सोनं वाटण्याचा कार्यक्रम करत होती. आणि हे बघा, पूर्ण आभाळ आज निरभ्र होतं, कारण पावसाचा लवलेशसुद्धा नव्हता, पावसानं उसण घेतली होती त्यामुळं. आणि कोल्हापुरात शाही दसरा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, त्यामुळे सुद्धा आज एक पर्वणीच लाभली होती. हे बघा, सर्व बच्चे कंपनी घराघरामध्ये जाऊन प्रत्येकाला आवर्जून सोनं देत होते. आणि माझं चॅनल आहे हे समजल्यावर त्यांनी याच्यामध्ये त्यांच्या दिवसभराचा आज त्यांनी काय काय प्लॅनिंग केलं होतं ते सर्व सांगण्याचा प्रयत्न केला. कोणकोणत्या घरात सोनं वाटण्यासाठी गेलेले आहेत, कोणती घरं राहिलेली आहेत हे सर्व त्यांनी मला सांगितले. आणि प्रत्येक गल्लीमध्ये सण आणि उत्सवामध्ये ही लहान मंडळी नसतील तर ते सण आणि उत्सव इतक्या मोठ्या प्रमाणात साजरे केल्यासारखं होत नाही. हे बघा, खुशी नंतर आली तिला, नंतर तीसुद्धा त्यांच्यामध्ये सामील झाली. पुन्हा एकदा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.